Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभव पाटलांनी घेतली आमदार गोपीचंद पडळकरांची भेट. खानापूर आटपाडी मतदारसंघात घडली नाट्यमय घडामोड. निमित्त वाढदिवसाचं, नांदी आगामी राजकारणाची.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
गेल्या अनेक दिवसापासून खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजकारण ढवळून निघालंय. महायुतीमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटातील उमेदवाराला या ठिकाणची जागा सुटणार असल्यानं महायुतीमधीलच नेत्यांमध्ये विधानसभेसाठी रस्सीखेच सुरू झाली. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनीही तयारी केली आहे. सुहास बाबर यांचा पराभव करण्यासाठी विरोधी गटातील सर्वांनी नेटाने तयारी सुरू केली आहे. वैभव पाटील यांनी मतदारसंघात लोकसंपर्क वाढवला असून त्यांच्याही नावाची जोरदार चर्चा मतदारसंघात आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षात आहेत. यावेळी त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर आमदार गोपीचंद पडळकर हे जतमधून निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जातं. सुरुवातीपासूनच वैभव पाटील यांनी निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय. तसं पाहिलं तर पडळकर आणि पाटील हे दोन्ही गट बाबर यांच्या विरोधातील आहेत. बाबर, पाटील व पडळकर हे महायुतीमधील तिन्ही मित्रपक्ष असले तरी त्यांचे इथे मात्र कधीही जुळलेलं दिसत नाही. आज आमदार गोपीचंद पडळकर यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं राष्ट्रवादीचे नेते वैभव पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या घरी जाऊन भेट घेतली. त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या वैभव पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. हे फोटो सोशल माध्यमांवरती येतात चर्चांना ऊत आला. वैभव पाटील यांनी निमित्त जरी वाढदिवसाचं साधलं असलं तरी त्यांच्यात राजकीय चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. विरोधी गटाच्या उमेदवाराचा पराभव करण्याचा चंग या दोघांनी बांधलाय का अशी चर्चा आहे. परंतु आज वैभव पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एकत्रित येण्यानं मतदारसंघातील राजकीय वातावरण मात्र ढवळून निघालंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. दिवाळीसाठी विशेष सूट. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.